खरंच नेतृत्व कसं घडलं पाहिजे, कारण मी अनेक लोकनेते बघितले. कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांना मी जवळून बघितलं, कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेबांना मी जवळून बघितलं, कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंना मी बघितलं आणि माझे वडील कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांनाही बघितलं. मला वाटतं या सगळ्या लोकनेत्याचा सहवास मला लाभणं हे सुद्धा मला वाटतं माझं नशीब आहे. आज तशाच एका लोकनेत्याला मला सोपल साहेबाच्या रूपानं जवळून बघता आलं, त्याच्यात एका नावाची अजून भर पडली. आज अंगात ताप आहे, कारण मगाशी मी हात हातात घेतल्या घेतल्या एकदम गरम लागला अंग. आणि तुम्हाला सांगतो, धडधाकट माणसाला सुद्धा अंगात ताप असताना बसणं येणं इतकं सहज सोपं नसतंय. साहेब, तुम्ही खरं माझ्यावर जे उपकार केलेत ही उपकार ओमराजे कधी आयुष्यभर या ठिकाणी विसरू शकणार नाही.
आता घ्या हाती मशाल.